8 एप्रिल 1678 महाराज दक्षिण दिग्विजय करून पन्हाळगडावर. 8 एप्रिल 1678 रोजी छत्रपती शिवराय दक्षिण दिग्विजय करून स्वराज्यात परत आले. राजे तब्बल 2 वर्ष स्वराज्यापासून दूर होते. त्या काळात राजांनी कुतुबशाह, दक्षिणेतील छोटे मोठे संस्थान, काही देवस्थान तसंच श्रीशैलमजवळ एक शहर वसवलं. वेळवंडीचं संस्थान खालसा केलं आणि वसुली करून राजांनी स्वराज्यात प्रवेश करत ते पन्हाळ्यावर दाखल झाले. या दरम्यान काही घटना घडल्या. भागानगर सोडून राजे दक्षिणेची वाट चालू लागले. कृष्णा नदी ओलांडून महाराज आंध्र प्रदेशातील श्रीशैलम इथल्या मल्लिकार्जुनाच्या दर्शनासाठी गेले. तिथे गोपूर निर्मिती करून पुढे तिरुपती बालाजीला व्यंकटेशाच्या दर्शनाला गेले. तिथं त्यांनी भोजन आणि पूजा अर्चा यासाठी पुरुषोत्तम भट, सोमनाथ भट बुर्डी यांना एक सनद करून दिली आणि एक वर्षाचे वर्षासन म्हणजे 420 होन त्यांच्या स्वाधीन केले. तिरुपतीहून कालहस्ती मार्गे राजे मद्रास अर्थात चेन्नईजवळील पेद्दापोलम इथं पोहोचले. महाराजांनी इंग्रजांकडे दूत पाठवून काही रत्ने आणि विषावरील उतारासाठी औषधं पाठवायला सांगितलं आणि सोबत त्यांची किंमत देखील विचारली. इंग्रजांनी वरील वस्तू, नजराणा आणि फळफळावळ यांसह आपला वकील राजांच्या भेटीला पाठवला. या मुक्कामातच जिंजीचे राजकारण शिजले आणि आपल्या बंधूंना भेटून राजे परतले.